गोड गोजिरी माय मराठी, छान साजरी माय मराठी. गोड गोजिरी माय मराठी, छान साजरी माय मराठी. काना मात्रा अन वेलांटी, भासे न्यारी माय मराठी. काना मात्रा अन वेलांटी, भासे न्यारी माय मराठी. अनुस्वार पण भाळी शोभे, कुलीन नारी माय मराठी. एक शब्द पण अर्थ वेगळे, एक शब्द पण अर्थ वेगळे, गंमत भारी माय मराठी. मृदू मुलायम जशी वाटते, मृदू मुलायम जशी वाटते, तशी करारी माय मराठी. आई म्हणजे पहिले अक्षर, आई म्हणजे पहिले अक्षर, म्हणती सारी माय मराठी. तिची थोरवी तिचीच महती, तिची थोरवी तिचीच महती, मजला प्यारी माय मराठी. तिची पालखी डोक्यावरती, तिची पालखी डोक्यावरती, खाशी स्वारी माय मराठी. त्रिभुवनात मग वाजे डंका, त्रिभुवनात मग वाजे डंका, गगन भरारी माय मराठी. त्रिभुवनात मग वाजे डंका, गगन भरारी माय मराठी. किती वदावी कितीच गावी, किती वदावी कितीच गावी, तिची खुमारी माय मराठी. मनात वाटे अभिमान तिचा, जगात भारी माय मराठी, जगात भारी माय मराठी. धन्यवाद.